Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथे भारतीय जनता पार्टीचा 45वा वर्धापन दिवस जल्लोषात व विविध कार्यक्रमांनी साजरा. भारत मातेच्या पूजनासह स्वर्गवासी झालेल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांची आठवण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. नवापूर येथे भारतीय जनता पार्टीचा 45वा वर्धापन दिवस नवापूर बसस्थानक समोरील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी दिवसभरात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक बूथ व कार्यकर्त्यांच्या घरी कमळाचे चिन्ह असलेला झेंडा फडकवण्यात आला. त्यासोबतच सर्व नवीन तसेच जुने कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी तालुका कार्यालय नवापूर येथे पक्षाचा झेंडा फडकविला व पेढे वाटप केले. तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी राज्यभरात ऑनलाईन पद्धतीने सुरू असलेला व्यापक कार्यक्रम नवापूर भारतीय जनता पार्टी कार्यालयात प्रोजेक्टर द्वारे मोठ्या पडद्यावर लाईव्ह प्रदर्शन करण्यात आले. या प्रसंगी भारतमातेचे पूजन, स्वर्गवासी झालेल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांची आठवण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. दिवसभर सुरू असलेल्या अत्यंत जल्लोषपूर्ण कार्यक्रमाला सदस्यता नोंदणी संयोजक सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, तालुका अध्यक्ष सत्यानंद गावित, एजाज शेख, जिल्हा महामंत्री संदीप अग्रवाल, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष कुश गावित, तालुका उपाध्यक्ष दिलीप वळवी, तालुका सरचिटणीस अजय कोकणी, विस्तारक सत्यपाल वसावे, जनजाती मोर्चा अध्यक्ष रमेश गावित, शहर सरचिटणीस अजय गावित, पवन दांडवेकर, ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष जगदीश जयस्वाल, तालुका उपाध्यक्ष घनश्याम परमार, जिल्हा कार्यकारी सदस्य जयंतीलाल अग्रवाल, जाकीर पठाण, राहुल वसावे, सोनू गावित, कांतीलाल गावित, रामचंद्र मिस्त्री, सुनील वसावे, हरीश पाडवी, जोहूर खान पठाण, चेतन वाघ, शिवाजी गावित, अमरसिंग गावित, कांतीलाल गावित, अर्जुन गावित यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.